नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन चॅलेंजसोबत. तर आजच्या चॅलेंजमध्ये आहे आलू पराठा, त्याच्यासोबत राहणारा सॉस आणि थम्सअप, आणि जो हरणार आहे चॅलेंजमध्ये त्याला मिळणार आहे लिंबू खाण्यासाठी. तर आजचं चॅलेंज असं आहे की दोघांना पाच पाच मिनटं मिळणार आहे आणि आमच्याकडे आहे आठ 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 आहे ना, आमच्याकडे आहे आठ आठ पराठे, ते जे की पाच मिनटाच्या आत जो जास्त खतम करेल तो जिंकणार आहे.
हं.
तर हे बघा, माझ्याकडे आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ माझ्याकडे आहे. तुझ्याकडे?
आठ आठ तर तुम्ही आमच्या ना चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि बनून राहा शेवटपर्यंत.
अगोदर तूच स्टार्ट करणार ना?
हो ठीक आहे.
तर ठीक आहे, आता तुझा टाईम चालू करतो मी. पाच मिनिटात तुला जेवढे खतम करता येईल तेवढे तू खतम कर. शेवटी पनिशमेंट तर मिळणार आहे जो हरणार आहे त्याला.
हां.
तुझा टाईम चालू होते बघ आता, स्टार्ट. मधा मधात तू थम्सअप पण पिऊ शकते. तर कमेंट करून नक्की सांगा आजचं चॅलेंज कोण जिंकणार आहे, आणि सगळ्यांनी कमेंट करा की नेक्स्ट तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा आहे. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला आणि सपोर्ट करा सगळेजण. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो रोजच्या रोज. आपला दुपारचा टाईम राहते साडेतीनचा व्हिडिओ अपलोडचा, नक्की बघत जा. एक मिनटं कंप्लीट होत आलेला आहे, अजून भरपूर टाईम आहे तुझ्याकडे. टाईम बघू शकते इथं, अजून एक मिनटं पण नाही झाला बरोबर. मला वाटते खतम करायला वाटते पाच मिनटात, तरी बघू आता आहे अजून टाईम. तुझा थम्सअप तुलाच फोडावा लागेल, मी नाही फोडून देणार. ज्याच्या त्यानं खायचं ज्याच्या त्यानं आपलं थम्सअप घ्यायचा. दीड मिनटं कंप्लीट झालेलं आहे बघा. बापरे, आरामात आराम. तर सर्वांनी लाईक करून घ्या व्हिडिओला. अजून माझी बारी यायची बाकी आहे. सर्वांनी शेवटपर्यंत बनून राहा, कारण की शेवटी पनिशमेंट मिळणार आहे ते चांगली खास राहणार आहे. कारण की ते लिंबू खाऊन चेहरा कसा होईल तुम्हाला माहिती आहे. <clears throat> टाईम आहे, टाईम आहे, दोनच मिनटं झाले. चल द्या आरामानं. तू आरामान कर म्हणजे मी जिंकतो पुढच्या राऊंडमध्ये. म्हणजे मला लिंबू खायचं काम नाही. दोन मिनिट वीस सेकंद. आठ पराठे खतम करायचे आणि ते पण आलूचे पराठे. बघा एवढे जाड जाड पराठे आहे, बापरे. थम्सअप कंपल्सरी नाही आहे, आपल्या टेस्टनुसार आपण जेवढा लागत तेवढा पिऊ शकतो, पण पाणी अलाउड नाही याच्यामध्ये. पाण्याच्या जागेवर आपण थम्सअप यूज केलेला आहे, पाणी अलाउड नाही आपल्या चॅलेंजमध्ये. तीन मिनटं झालेलं आहे बघा, दोन मिनटं राहिली याच्याकडे आता. मला वाटते चार खतम केले असतील, अर्धे खतम केले, अर्धे बाकी आहे. तीनच जमलं म्हणजे मी जिंकणार असं वाटते मला तरी. पण पराठे बघू आता, हिच्यापेक्षा एक पराठा शिल्लक खाऊन जिंकू शकतो मी. थम्सअपच जागा घेऊन गेली सगळी. साडेतीन मिनटं झालेले आहे गाईज. लाईक करून घ्या सर्वांनी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगत चला की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे, कोणत्या फूडवर पाहिजे. नक्की तुमच्यासाठी आम्ही तो फूड घेऊन येऊ चॅलेंजमध्ये. आणि पनिशमेंटसुद्धा सांगू शकता तुम्ही की नेक्स्ट पनिशमेंट काय ठेवायची आहे, ते पण आम्ही घेऊन येऊ तुमच्यासाठी. चार मिनटं झालेले, एक मिनटं बाकी आहे, तीन पराठे बाकी आहे. चल दे फास्ट फास्ट. एका पराठ्यामधला अर्धा तरी खतम करावा लागेल तुला, तरच तो अर्धा मानला जाईल, असा कोरभर नाही मानला जाईल. आहे तुझ्याकडे अजून तीस सेकंड. रोल कर ना असा, रोल करून खाऊन टाक पटकन. पण पंचवीस सेकंद रोल करून खाऊ शकतो तू. वीस सेकंद, पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, शेवटचे दहा सेकंद राहिलेले आहे.
दोन सेकंद, टाईम खतम, टाईम संपलेला आहे बघा. आता आपण हिचे पराठे मोजून घेऊ, त्याच्यानंतर मग मी चालू करणार आहे. तर हे आपण याला काउंट करू, झिरोच आपण काउंट करू याला. एक, दोन, तीन, तीन राहिलेले आहे फ्रेंड्स. म्हणजे हिने खतम केलेले आहे पाच पराठे पाच मिनिटामध्ये, एका मिनिटाला एक खतम केलेला आहे. थम्सअपचा काय विषय नाही त्याच्यामध्ये. पाच पराठे आपला आता आपल्याला आता सहा पराठे खतम करावे लागतील. जेव्हा मी सहा पराठे खतम करील त्याच्यानंतरच मी जिंकणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, आरामात पिऊन घे, त्याच्यानंतर मी स्टार्ट करेल. हे रिसेट करून घेऊ. झालं, ओके. आता हे चालू करून देशील, मग लगेच स्टार्ट करणार आहे गाईज. बघू शकतो माझा स्पीड काय आहे. तर हे झालेलं आहे चालू. आता बघा खाण्याची पद्धत आपण कशी घेऊ शकतो.
स्टार्ट झाले. बापरे, फक्त तेरा सेकंद झाले. तेरा सेकंदात त्यांनी एक पराठा संपवले. बाप, मी पाच मिनिटात पाच पराठे खाल्ले. <laughs>
सारखाच टाइम लागणार आहे, एका मिनिटात दोन. बघा,
बापरे, अर्धा पराठ्याचा एक घास. तसं बरोबर आहे म्हणा, कारण की मी माझ्या कॅपॅसिटीच्या नुसार खूप जास्त खाल्ली, कारण की एवढी कॅपॅसिटी मी <laughs> रोज खात नाही. आणि एकतर माझं जेवण झालेलं आहे, यांनी जेवण केलेलं नाही आहे, उपाशी आहे, त्यामुळे बापरे. टाईम बघा.
लाईक करून घ्या सर्वांनी.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आम्हाला सपोर्ट करा फ्रेंड्स, तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला. नक्कीच या व्हिडिओसाठी लाईक करा. दोन मिनिट व्हायचेच आहेत. दोन मिनिट झालेले आहेत.
आरामात आरामात, खूप टाईम आहे, खूप टाईम आहे. <laughs> कारण की घशामध्ये अटकतं मग ते गिळता येत नाही.
चार संपलेले आहे माझे, याने खतम केलेले आहे पाच. <laughs>
प्रयत्न केला मी माझ्याकडून.
ओव्हर कॉन्फिडन्स नाही पाहिजे, लवकर लवकर खतम करावं लागेल,
हो.
नाही तर मी मागं राहील.
बघू बघू. आलूचे पराठे म्हणजे किती जड असते ते, पाच पण खाणं काही कमी नाही आहे.
सगळे संपव. दीड मिनिट आहे माझ्याकडे, दीड मिनिटात तीन खतम करायचे आहे.
तीन मिनिट झालेले आहेत. मानलं पाहिजे. चार मिनिट झालेले आहेत.
स्पीड वाढवा लागेल थोडा मला वाटतं.
स्पीड तशी जास्तच आहे तुमची. हळूहळू उतरणार नाही घशाखाली घास. टाईम संपलेला आहे फ्रेंड.
यांनी पाच मिनिटामध्ये मी पाच मिनिटामध्ये पाच पराठे खाल्ले, आलूचे पराठे, आणि यांनी खाल्ले आठ पराठे होते आणि सात पराठे फिनिश केलेले आहेत. म्हणजे विनर हे आहेत.
तर एवढं फिनिश झाल्यानंतर आता पनिशमेंट मिळणार आहे मला. एवढं फिनिश करू द्या पहिले.
खाऊन घ्या, भूक लागली आहे त्यांना.
इतक्या वेळ कसं स्पीडनं खाल्लं ना, आता ते स्पीडनं खाल्ल्यावर म्हणजे कसं याची टेस्ट लागत नाही आणि आलू रे पराठे म्हणजे टेस्ट लागली पाहिजे. आता मी टेस्टसोबत खात आहे.
मानलं पाहिजे कॅपॅसिटीला.
तोपर्यंत तुझं पनिशमेंट तयार आहे. हे बघ तुझं पनिशमेंट झालं. माझा खाऊ ना, तुझं पनिशमेंट चालू कर.
निंबू
डायरेक्ट पूर्ण चावायचं आहे ते.
चावायचं,
रस नाही प्यायचा.
मला वाटला थोडासा,
लाईक करून घ्या सर्वांनी, पनिशमेंट बघा. आता कशी मजा येते बघा.
बट
पूर्ण चावायचा.
अर्धा निंबू तर साल कडू लागते, वरून आंबट.
पनिशमेंट यालाच तर म्हणतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि नेक्स्ट टाईम तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे आहे हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करू शकता. तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जो की आपण रोजच्या रोज पोस्ट करणार आहे. रोजच्या रोज आपल्या नवीन चॅनल बघायला मिळणार आहे आपल्या चॅनलवरती. तर चॅनलवरती बनून राहा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.